ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी 24 डिसेंबर रोजी ठाणे शहरातील 9 प्रभागातून एकूण 1001 नामनिर्देशन पत्रांचे वाटप करण्यात आले असल्याची माहिती प्रभाग समिती निहाय नियुक्त करण्यात आलेल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिली. तर वाघई प्रभाग समितीमधून अपक्ष उमेदवार संजय रजनीकांत पांड्या यांनी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी वृषाली पाटील यांच्याकडे दाखल केला आहे. 23 डिसेंबरपासून 2 दिवशी मिळून एकूण 2070 उमेदवारी अर्जांचे वाटप करण्यात आले आहे. तर प्रभाग समिती निहाय आकडेवारी पाहिली तर माजिवडा मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत प्रभाग क्रमांक 1, 2, 3, 8साठी एकूण 190 नामनिर्देशन अर्जांचे वाटप करण्यात आले आहे. वर्तकनगर प्रभाग समिती अंतर्गत 4, 5, 7 या प्रभागांसाठी एकूण 104 अर्जांचे वाटप करण्यात आले आहे. लोकमान्य नगर सावरकर प्रभाग समिती अंतर्गत 6, 13, 14, 15 या प्रभागांसाठी 141 अर्जांचे वाटप करण्यात आले. वाघई प्रभाग समिती अंतर्गत 16, 17, 18 या प्रभागांसाठी 81 अर्जांचे वाटप करण्यात आले. तर नौपाडा कोपरी प्रभाग समिती अंतर्गत 19, 20, 21, 22 या प्रभागांसाठी 102 अर्जांचे वाटप करण्यात आले आहे. उथळसर प्रभाग समिती अंतर्गत 10, 11, 12 या प्रभागांसाठी एकूण 91 अर्जांचे वाटप करण्यात आले. तर कळवा प्रभाग समिती अंतर्गत 9, 23, 24, 25 या प्रभागांसाठी 67 अर्जांचे वाटप करण्यात आले. मुंब्रा प्रभाग समिती अंतर्गत 26, 31, 30, 32 या प्रभागांसाठी 132 अर्जांचे वाटप करण्यात आले आहे. तर दिवा प्रभाग समिती अंतर्गत 27, 28, 29, 33 या प्रभागांसाठी प्रत्येकी 93 अर्जाचे वाटप करण्यात आले असल्याची माहिती प्रभाग समिती निहाय नियुक्त करण्यात आलेल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिली आहे. यानंतर आता आणखी किती नामनिर्देशन पत्रांचे वाटप होते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.